हॅलो मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी ब्लाऊजचं मेजरमेंट इथं स्क्रीनवर दिलं आहे, तर ते बघा. आपण ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे. कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग एकदम सोप्या पद्धतीनं 38 कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू. आणि व्हिडिओ माझा थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या ब्लाऊजची उंची आहे 13.5, तर आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतो. त्याच्यासाठी आपण इथं 14.5ला मार्किंग करून घ्यायचं, कारण वरच्या साईडला शोल्डरमध्ये अर्धा इंच आणि खाली कमरपट्टीपाशी अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाते. त्याच्यासाठी आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतो. कमर आहे आपली 8.5, 1 इंच आपलं टेकसाठी घेतलं आणि 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन घ्यायचं. आता वरी आपण 14.5ला मार्किंग केले, तिथं स्केलनी लाईन मारून घेऊया. आता आपलं शोल्डर आपण 5.5 घेतो, 5.5ला इथं मार्किंग करायचं. मुंडा मी 6 घेते, 38चा ब्लाऊज आहे त्याच्यासाठी मुंडा 6 घेते. छातीचा चौथा भाग 9.5 येतो, तर आपण इथं 9.5ला मार्किंग करूया आणि पुढं 1.5 इंच शिलाई मार्जिन घेऊया. तुम्हाला जर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही 2 इंच पण घेऊ शकता. आता रेषा ओढून आपण बॉक्स बनवून घेऊया मुंड्याचा. आता आपण जिथं 1.5 इंचाला मार्किंग करून घेतले तिथून आपण सरळ रेषा ओढून घेऊया. जे आपली शिलाई मार्जिन आहे कल्ला ब्लाऊजची, तिथं रेषा ओढून घेतली मी. आता मुंडा घेऊन झाला, आपला शोल्डर घेऊन झाला, ब्लाऊजची उंची घेऊन झाली. मागच्या भागासाठी 1.5 इंचावर इथं मुंड्याला आकार देण्यासाठी आपण 1.5 इंचावर मार्किंग करूया. तुम्हाला आकार व्यवस्थित देता येत नसेल तर इथं मी 3 इंचावर मार्किंग करून घेतली, म्हणजे मुंड्याला आपल्याला व्यवस्थित आकार देता येईल. मुंड्याचा आपण सेंटर काढून घ्यायचं दोन्हीच्या मध्ये, अशा पद्धतीनं मुंड्याला आकार देऊन घेऊया. हा मागच्या भागाच्या मुंड्याचा आकार देऊन झाला. आता आपल्याला आपण इथं 1.5 इंच घेतले. काही समजत नसलं तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 2.25 मी शोल्डर गळा रुंदी घेते. आपल्या गळ्याची उंची आहे 10 इंच, तर आपण इथं 10 इंचाला मार्किंग करून घेऊया. खालच्या साईडला मी 2.5 इंच घेतले, वरी 2.25 इंच घेतले. तुम्हाला जास्त गळा डीप पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता, पर वरच्या साईडच्या आपली गळा रुंदी वाढवायचं नाही. आपण वरच्या साईडला जास्त गळा रुंदी वाढवली तर आपला डीप गळा असला तर आपल्या ब्लाऊजचं शोल्डर उतरतं किंवा आपला गळा उतरतो. गळ्याला मी गोलाकार दिला. तुम्हाला वेगळ्या पद्धतीची गळ्याची कटिंग करायची असेल तर त्या पद्धतीने तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता. मागच्या भागाला 1 इंच टेक्ससाठी मार्किंग केली होती, तेवढी रुंदी ठेवून मी टेक्सची मार्किंग करून घेतली मागच्या भागाची. आता मागचा भाग पूर्ण आखून झाला, मी कटिंग करून घेतलाय. काय समजत नसेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही अशा पद्धतीनं पेपर ठेवून बी मार्किंग करून कटिंग करून घेऊ शकता किंवा आपल्या उंचीमध्ये मागच्यापेक्षा पुढच्या भागाला 1 इंच उंची वाढवून त्या पद्धतीनं तुम्ही ब्लाऊजची पुढच्या भागाची कटिंग करू शकता, पेपर कटिंग. आता पेपर ठेवून तिथं मुंड्याच्या इथं मार्किंग करून घेतले मी. खालच्या साईडला 1 इंच वाढवून घेतलं आणि शोल्डरच्या इथं पण मार्किंग करून घेतली. आता आपण हा मागचा भाग पेपर साईडला ठेवूया. आपल्या ब्लाऊजची उंची 13.5ची 14.5 घेतलेली आपण मागच्या भागासाठी, पुढच्या भागासाठी 15.5 घेऊन तिथं रेषा ओढून घेऊया. आता आपलं शोल्डर 5.5 आहे तर इथं 5.5ला मार्किंग करून घ्यायची. 2.25 इंच आपण गळा रुंदी घ्यायची, गळ्या रुंदीला पण मार्किंग करून घेतले. आता आपलं शोल्डर 6 इंच आहे तर आपण 6 इंचावर इथं मार्किंग करून खालच्या साईडला पण बघायचं आपलं 6 इंच बरोबर आलं आहे का. इथं जर जास्त आला खालच्या साईडला आपणाला मार्किंग करण्यात थोडा कपडा एक्स्ट्रा असला तर आपल्या मुंड्यामध्ये झोळ येतो, त्याच्यासाठी आपण बघून घ्यायचा अगोदरच. आता 6 इंचावर मी मुंड्याला रेषा ओढून घेतली. चेस्टचा भाग 9.5 प्लस 1.5 इंच आपण इथं शिलाई मार्जिनमध्ये एक्स्ट्रा घेतो तो तिथं मार्किंग करून घेतलं. खालच्या साईडला पण त्याच पद्धतीनं आपण मार्किंग करून घ्यायची. आता आपण इथं मुंड्याची मार्किंग करून रेषा ओढून घेऊया. जे आपली फिटिंगची मार्जिन आहे तिथं पण आपण एक रेषा ओढून घेतली. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. काय समजत नसेल तर कमेंटमध्ये विचारा, मी जरूर सांगण्याचा प्रयत्न करीन. पुढच्या भागाला 1 इंचावर मी मुंड्याचा आकार देऊन घेते. 1 इंचाला इथं मार्किंग करून घेतली. मुंड्याचा सेंटर काढला, 3 इंचाला मार्किंग करून अशा पद्धतीनं पुढच्या भागाच्या मुंड्याचा आकार देऊन घेतला. बघा किती भारी आकार आलाय. आपण पेपर कटिंग केलं ना, आपला ब्लाऊजचा कपडा कमी जरी असला तरी आपला ब्लाऊज व्यवस्थित बसतो. नवीन असाल तुम्हाला जमत नसेल तर अगोदर पेपरवर प्रॅक्टिस करा, पेपर कटिंग करा, मग ते पेपर पॅटर्न ब्लाऊजवर ठेवून पिन लावून त्या पद्धतीनं तुम्ही ब्लाऊजची कटिंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला कमी कपड्यात पण ब्लाऊज व्यवस्थित बसवता येईल. आता पुढचा गळा आपला 6.5 घेऊन 6.5ला मार्किंग करून गळ्याला गोलाकार देऊन घेतला. इथं 3 इंचावर मी क्रॉसपट्टीसाठी मार्किंग करून घेतली. मग पुढे ह्या साईडला पण 3 इंचावर मार्किंग करून सरळ एक रेषा ओढून घेऊया. आणि क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी 0.75 इंचावर किंवा 1 इंचावर तुम्ही इथं मार्किंग करून क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेऊ शकता. अशा पद्धतीने मी क्रॉसपट्टीचा आकार दिला. आता आपला पुढचा भाग क्रॉसपट्टी, गळा, मुंडा पूर्ण आखून झाले.
आता मी कटोरीची रुंदी काढूया. आपण कटोरीची रुंदी हे दोन पद्धतीनं काढता. छातीचा सव्वा भाग अशा पद्धतीनं पण काढू शकता. आपल्या छातीचा चौथा भाग 9.5 इंच प्लस 1.5 इंच 11 इंच झालं. 11 इंच असा पट्टी ठेवून, इंच पट्टी ठेवून त्याला फोल्ड करून त्याचा सेंटर काढायचा आणि अशा पद्धतीनं कटोरीची रुंदी काढायची. मी तर अशाच पद्धतीने काढते, मला ही सर्वात सोपी पद्धत वाटते. गळ्याच्या इथं 1 इंचावर मार्किंग केलं, मुंड्यापासून कटोरीच्या इकडं तिकडं 2.5 इंचावर मार्किंग करून घेतली. अशा पद्धतीनं सरळ रेषा ओढून घ्या, इथून तिरपी ओढून घ्या अशी, म्हणजे तुम्हाला कटोरीला आकार देता येईल. आकार द्यायला जमत नसेल तर अशा पद्धतीनं तुम्ही कटोरीला आकार देऊ शकता. बघा किती भारी आकार आलाय. आता हे पेपर आपण कटिंग करून घेऊया. काय समजत नसलं तर कमेंट. कटोरीची रुंदी आपण 5.5 घेतली, इथं 1 इंच आपण गळ्याच्या इथं 2.5 इंच घेतले, 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेतले आणि क्रॉसपट्टीची उंची आपण 3 इंच घेतले. आता आपण हा पेपर कटिंग करून घेऊया. मागचा आणि पुढचा भाग आपला आखून झाला. आता आपण बाहीची कटिंग करूया. आपलं मुंडा किती आले, बाहीची रुंदी पण आपण दोन पद्धतीनं घेऊ शकतो. वरी अर्धा इंच सोडून अशा पद्धतीनं 8.5 येत आहे आपलं. 8.5ला बाहीची रुंदी आणि प्लस 1.5 इंच आपण जे शिलाई मार्जिनसाठी घेतले ते घ्यायचं. छातीचा चौथा भाग अशा पद्धतीनं तुम्ही बाहीची रुंदी घेऊ शकता. इथं 8.5ला मार्किंग करून घेतली, प्लस 1.5 इंच आपण एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी घेतो ते घेतलं. आपल्या बाहीची उंची 4.5 आहे तर 5.5 घेते. हे अस्तरच्या बाहीसाठी आहे. तुमचा जर साधा ब्लाऊज असेल तर खालच्या साईडला 1 इंच, वरी शिलाईसाठी अर्धा इंच, असं 1.5 इंच एक्स्ट्रा घ्या 1 इंचपेक्षा. आता आपण 5.5ला इथं मार्किंग करून रेषा ओढून घेऊया. 5.5ची रेषा ओढून झाली, इथं 8.5ला मार्किंग करून पुढं 1.5 इंचाला मार्किंग करून घेऊया. आपण 2.5 इंचावर बाही डाऊन करून घेऊया. आता इथं आपण 2 इंचावर मार्किंग करून घ्यायची. 2 इंचावर एक आणि 1 इंचावर एक. 2 इंचावर जे मार्किंग केले तिथं मागच्या भागाला बाहीचा आकार देऊन घ्यायचा. बघा अशा पद्धतीनं. तुम्हाला बाहीचा डिटेल व्हिडिओ बघायचा असला तर माझ्या चॅनलवर मी अगोदर टाकलाय, तो नक्की बघा. आणि जे 1 इंचावर मार्किंग केलेली तिथून आपण पुढच्या भागाला बाहीचा आकार देऊन घ्यायचा. किती भारी आकार आलाय. अशा पद्धतीने आपण बाहीची कटिंग करून घेऊया. माझा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही झाली आपल्या बाहीची कटिंग. सेंटरला कट करून आपण पुढचा जो मुंड्या बाहीचा भाग आखून घेतलेला होता तो एक्स्ट्रा कटिंग करून घेऊया.
आता आपण कटोरीची रुंदी काढून घेऊया. कटोरी आपण जे काढलेली आहे जशाच तशी आखून मार्किंग करून घ्यायचं. जे एक्स्ट्रा कटोरी आपण वाढवतो ते आपण इथं वाढवून घेऊया. दोन्ही साईडला मी सव्वा सव्वा इंचावर मार्किंग केली. तुम्हाला जर कटोरीला टोक जास्त पाहिजे नसल, आवडत नसेल तर 1.5 इंचाऐवजी सव्वा सव्वा इंच मी कटोरीची रुंदी घेते. ह्याचं सेंटर काढला, इथं सेंटरला मार्किंग केली. खालच्या भागाला पण मी 1.5 इंच नाही घेतला, 1च इंचावर मार्किंग घेतली की माझ्या कस्टमरची अशी डिमांड आहे की माझ्या कटोरीला जास्त टोक नको. तर इथं 1 इंचावर मार्किंग केली. टेक्ससाठी आपण 2.5 इंचावर मार्किंग करून रेषा ओढून घेतली. इथं आपण गळ्या कटोरी जिथं जॉईन करतो तिथं अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन अशा पद्धतीनं कटोरीचा आकार देऊन घेतला. आपण इकडे काच बटनच्या साईड पण रेषा ओढून घेऊया. आता आपण इथं 1.5-1.5 इंचावर मार्किंग करून घेऊया. कटोरीच्या टेकसाठी मी मार्किंग करून घेतली. आता आपण पेपरची कटिंग करून घेऊया. काही समजत असेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे धन्यवाद. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा.